या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार भक्कम विजयी ठरणार असल्याचा दावा शिवसेना उपनेते बाळ माने यांनी पत्रकार परिषदेत केला. शिवानी माने नगराध्यक्ष पदासाठी निश्चितपणे जिंकणार असून रत्नागिरीकर आता परिवर्तनाने शहराच्या शाश्वत विकासाकडे वाटचाल करतील, असंही ते म्हणाले. नगरपरिषदेत अनेक टर्म निवडून आलेल्या दिग्गजांच्या विरोधात या निवडणुकीत नवे उमेदवार उभे करण्यात आले आहेत. हे दिग्गज उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार घरी पाठवतील, असा विश्वास माने यांनी व्यक्त केला. रत्नागिरीतील महायुतीचे समीकरण मध्यरात्रीच कसे बदलते, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. गेल्या वर्षभरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ॲक्टिव्ह नसताना अचानक उमेदवार कसे दिले, याबद्दलही त्यांनी संशय व्यक्त केला. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने दोन ठिकाणी काँग्रेससमोर उमेदवार दिले असले तरी महाविकास आघाडी मजबूत ठेवण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी शिवानी माने यांना मतदान करावे, असे आवाहन त्यांनी केलंय. रत्नागिरीत खरे परिवर्तन घडवून आणायचे असल्यास आघाडी अबाधित राहणे अत्यावश्यक असल्याचेही माने यांनी स्पष्ट केलं.